बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. महाराष्ट्रात विविध प्रकारचे जातीवंत लोककलावंत आहेत. बहुरूपी हा त्यातीलच एक प्रकार. हे कलाकार अनेकांची हुबेहूब नक्कल करून सर्वांना आनंद देऊन आपली उपजीविका करतात. पूर्वी या कलाकारांना सुगीचे दिवस होते, मात्र सध्या ही कला लोप पावत चालली आहे. मात्र आता हाताच्या बोटावर मोजण्या इतपत काही कलाकारांकडून ही कला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न होतोय. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून बहुरूपी कला चालत आली आहे. काळाच्या ओघात ही बहुरूपी कला लोप पावत चालली आहे. गगनबावडा तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये अनेक बहुरूपी कलाकार हे देवी देवता पोलिसांच्या वेशात बाजारपेठेत फिरून विनोदी संवाद करत लोकांचं मनोरंजन करत असतात. हे कलाकार बहुरूपी म्हणून गावागावात जातात. तिथल्या नागरिकांशी त्यांचे पिढ्यानपिढ्यांपासूनचे संबंध आहेत. अगदी ज्येष्ठ नागरिकांपासून लहानांपर्यंत त्यांची ओळख असते. कोणाच्या मुली कोठे दिल्या, ठराविक नागरिकांची सासरवाडी कुठे आहे याची माहिती बहुरूपी ठेवतात. अशा बहुरूप्यांना प्रत्येक घरातून धान्य, कपडे आणि रोख रक्कम मिळत होती. त्यातून बहुरूपी लोकांची उपजीविकाही होत होती. मात्र सध्या मोबाईलच्या रूपानं करमणुकीची साधनं थेट हातात आल्यामुळं बहुरूपी कलाकारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पोलिसांच्या वेशात येणाऱ्या या कलावंतांना भामटे आणि फसवेगिरी करणारे लोक समजून काही वेळा जनतेच्या रोषालाही सामोरं जावं लागतंय. निरनिराळी सोंग करणारी बहुरूपी कला काळाच्या ओघात लुप्त होत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र काही जणांचा आजही ही कला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं अलीकडं ग्रामीण भागात एखादा बहुरूपी क्वचित पाहायला मिळतो. मात्र एकेकाळी मनोरंजनाचं महत्त्वाचं साधन असलेल्या बहुरूप्याची कला नामशेष होऊ नये यासाठी नागरिकांनीही त्यांना आश्रय देणं गरजेचं आहे.